आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी 26 एप्रिल रोजी मतदान घेण्यात आलं. या मतदानामध्ये बुलढाणा मतदारसंघासाठी 62.03% मतदान झालं. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यातील मतदारांनी उत्साहात मतदान केलं. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील 9,33,173 पुरुष मतदारांपैकी 6,03,525 तर 8,49,503 महिला मतदारांपैकी 5,02,226 तसंच इतर 24 मतदारांपैकी 10 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदारसंघातील 17,82,700 मतदारांपैकी 11,05,761 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस कवायत मैदानावर पार पडला. किरण पाटील यांनी ध्वजारोहण केलं. त्यानंतर त्यांनी परेडची पाहणी केली. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र दिनाच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त सकाळी 8 वाजता ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर पोलीस दल आणि होमगार्डची मानवंदना झाली. कृषी विज्ञान केंद्रातर्फे आंबा महोत्सव आणि प्रदर्शन तसंच विक्रीचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात आंब्याच्या विविध 40 प्रजातींचं प्रदर्शन करण्यात आलं. या प्रदर्शन आणि विक्री महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं 17 मे रोजी उद्घाटन झालं. बुलढाणा जिल्ह्यात उष्णतेचा पारा प्रचंड वाढला आहे. जिल्ह्यात खामगाव, चिखली, जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, नांदुरासह अनेक भागात उष्णतेनं उच्चांक गाठल्यानं कूलर तसंच वातानुकूलित यंत्रांच्या विक्रीत मोठी वाढ झाल्याचं दिसून आलंय. बुलढाणा जिल्ह्यात निसर्गाचं वैभव असलेल्या अंबाबरवा अभयारण्यात पर्यटकांसाठी 23 आणि 24 मे रोजी जंगल सफारी बंद ठेवण्यात येणार आहे. बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी प्राणी गणना होणार आहे. पावसाळ्यामध्ये पडलेला अल्प पाऊस तसंच सद्यस्थितीतील भीषण उन्हामुळे बुलढाणा जिल्ह्यातील जलसाठे कोरडे होताना दिसत असून सध्या 17.63% जलसाठा धरणांमध्ये उरलाय. त्यामुळे येणाऱ्या दिवसांमध्ये जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्ह्यात सर्वात मोठा प्रकल्प असलेला खडकपूर्णा धरणातून पाणी पुरवठा योजनांसाठी जलसाठा राखीव ठेवण्यात आला आहे. वर्षभरासाठी हा जलसाठा राखीव ठेवण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात घारोड ग्रामपंचायतीत 1 मे रोजी अनोखा उपक्रम राबवण्यात आला. 1972च्या भारत चीन युद्धात जखमी झालेल्या नामदेव मिसाळ या दिवंगत माजी सैनिकाच्या पत्नीच्या हस्ते 1 मे रोजी ध्वजारोहण करून ग्रामपंचायतीच्या वतीनं हा मान त्यांना देण्यात आला. देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या सैनिकांच्या नावलौकिकात भर पाडून आपल्या देशाप्रती अभिमान वाटावा अशा माजी सैनिकांच्या विधवा पत्नींना सन्मान देणारी घारोड ग्रामपंचायत बुलढाणा जिल्ह्यात बहुमानाची ठरली आहे.
बुलडाणा जिल्ह्यात 47 गावांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असून जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्यानं प्रशासनानं 168 विहिरी आरक्षित केल्या आहे. 1,44,640 नागरिकांना टँकरद्वारे जिल्हा प्रशासनाकडून पाणी पुरवठा सुरू आहे. जिल्ह्यात 4 ते 7 मे या कालावधीत रस्ते अपघातात 5 जण ठार तर 7 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. बुलडाणा जिल्ह्यातील अपघाताच्या आकडेवारीमध्ये दुचाकीस्वारांचा मृत्यू होण्याचं प्रमाण अधिक आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी परिवहन विभागातर्फे विविध उपाययोजना करण्यात येणार आहे. यात प्रामुख्यानं हेल्मेटच्या वापराची सक्ती करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येणार आहे. गेल्या जानेवारी ते डिसेंबर 2023 मध्ये एकूण 628 अपघात झाले आहे. यातील 308 अपघातात 387 मृत्यू झाले. यावर्षी जानेवारी ते मार्च 2024 या 3 महिन्याच्या कालावधीत 192 अपघात झाले असून 101 जणांचा मृत्यू झालाय. 192 अपघातांमध्ये सर्वाधिक 83 अपघात दुचाकीचे झाले आहे, अशी माहिती समोर आली आहे. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.